बघा आपला राईस, जीरा राईस किती परफेक्ट झालेला आहे आणि खूप छान असा मस्त सुगंध सुटलेला आहे आणि अगदी खूप खूपच म्हणजे अप्रतिम आपला राईस झालेला आहे आणि तो पण झटपट झालेला आहे. आणि जीरा राईस करण्यासाठी जो तांदूळ भिजत घालावा लागतो तो तांदूळ भिजत न घालता झटपट इन्स्टंट राईस आपला बनवून तयार आहे. इमर्जन्सीमध्ये अचानक पाहुणे आले आणि आपल्याकडे तांदूळ भिजत घातलेला नसला तर झटपट बिना तांदूळ भिजत घालायचा सुद्धा राईस कसा बनवायचा आणि तोही असा दाणेदार आणि परफेक्ट राईस कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. बघा तांदूळ किती छान शिजलेला सुद्धा आहे आणि खूप छान असा दिसत आहे आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. त्यात काही मी खडा मसाला ॲड केलेला आहे. मस्तच खूप छान राईस झालेला आहे आणि खूप छान सुगंध दरवळत आहे. चला तर पाहूया राईस जीरा राईसची रेसिपी. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक स्टार फूल घेतलेले आहे, चार ते पाच लवंग घेतलेले आहे आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे मी शाही जिरं घेत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं जिरं तरी वापरलं तरी चालेल. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ मस्त स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घेणार आहे आणि थोडं कोथिंबीर घेतलेलं आहे. मी इथे बारीक कट करून कोथिंबीर घेतलेला आहे. आणि चला तर आपण मस्त दोन पाण्याने आपले तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि तुम्ही असा राईस बनवू शकता. इमर्जन्सीमध्ये झटपट तुम्हाला राईस बनवायचं असलं आणि तांदूळ भिजत घातलेले नसले तर तुम्ही असा राईस बनवू शकता. परत मी दुसऱ्या पाण्याने सुद्धा तांदूळ धुवून घेत आहे, म्हणजेच असे डबल पाण्याने तांदूळ मस्त धुवून घेणार आहे. आणि बघा इथे आपण तेलामध्ये राईस बनवणार आहे. तेलाची फोडणी देणार आहे. तुम्ही तुपाची पण देऊ शकता, पण आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे तूप लवकर थिजते. सो तुम्ही सर्व करतानासुद्धा तूप टाकलं, वरतून साजूक तूप टाकलं तरी चालेल, पण इथे मी फोडणी तेलात देऊन घेणार आहे आणि सर्व करताना आपण साजूक तूप टाकणार आहे. इथे बघा इतके इन्ग्रेडियंट्स लागणार आहे आपल्याला. इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. मस्त कुकर गरम करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यात दोन ते तीन पळ्या तेल तापवून घेणार आहे. आणि हा झटपट आपला राईस अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो. इथे तेल तापलं का बघायचं. तेल तापल्यानंतर इथे मी शाही जिरं टाकणार आहे. हे जिरं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं जिरंही वापरलं तरी चालेल.
इथे मी स्टार फूल आणि दालचिनीचा तुकडा टाकून घेत आहे आणि माझे तीन ते चार लवंग घेतलेले आहे त्या टाकून घेणार आहे आणि मस्त असं हे परतून घेणार आहे. आणि यामध्ये मी चार वाट्या पाणी टाकणार आहे. माझे दोन वाट्या तांदूळ होत्या तर मी चार वाट्या पाणी टाकणार आहे. जर तुम्ही तांदूळ भिजत घातलेले असले, अर्धा तास भिजत घातलेले असले तर तुम्ही दोन वाटी तांदूळ असले दोन वाटीच पाणी टाकायचं. पण इथे आपण अर्धा तास तांदूळ भिजवून घेतलेले नाही आहे म्हणून आपण दोन वाटी तांदूळ घेतले म्हणून मी चार वाटी पाणी घेणार आहे. आणि इथे मी त्या फोडणीमध्ये आधी ते पाणी टाकून घेतले आहे, नंतर तांदूळ टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त कुकर लावून घ्यायचं आहे आणि मस्त हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घेत आहे आणि गॅस बंद करत आहे. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. अगदी दहा मिनिटात, दहा मिनिटापेक्षाही लवकर बनतात. बघा दोन शिट्ट्यांमध्ये आपला तांदूळ परफेक्ट शिजलेला आहे. बघा जेवढे तांदूळ घेतले मी तांदूळाचे डबल मी पाणी घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या येऊ दिल्या. बघा मस्त मोकळा दाणेदार आपला भात शिजून तयार आहे. इथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरला तरी चालेल. बघा मस्त खूप छान सुगंध येत आहे. आता यावरती आपण मस्त साजूक साजूक तूप टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि सर्व करणार आहे. अगदी दहा मिनिटाच्या आत आपली रेसिपी बनवून तयार आहे. बघा मस्त कोथिंबीर टाकत आहे. वा, काय सुगंध आलेला आहे, काय सुगंध दरवळत आहे. बघा मस्तच. आता आपण राईस सर्व करून घेणार आहे आणि त्यावर मस्त तुपाची धार टाकून घेणार आहे आणि आपला ता राईस खाण्यासाठी तयार आहे. मस्तच राईस. आता माझी राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझी जीरा राईसची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.